सोलापूरला जवळपास पाच ते सहा दिवसानंतर पाणी येते याची ओरड चालू असतानाच ऐन उन्हाळ्यामध्ये भैया चौक परिसरातील इंद्रधनु परिसरातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीमधून टाकी ओव्हरफ्लो झाल्यामुळे लाखो लिटर पाणी ओसंडून वाहत होते. यामुळे लाखो लिटर पाणी वाहून रस्त्याला नदीचे स्वरूप आल्याचे दिसून आले. सोलापुरात पाणी जपून वापरावे असे सांगण्यात येते, पण या शुक्रवारी झालेल्या या प्रकारामुळे पाणी पुरवठा विभागावर लोकांनी राग व्यक्त केला.